न करावी आता पोटासाठी चिंता, आहे त्या संचिता माप लावू. दृष्टी ते घालावी परमार्थाठायी, क्षुल्लका उपायी सीन जाला. येथे तव नाही घेइजेसे सवे, काही नये जीवे वेचो मिथ्या. खंडणेंची नव्हे उद्वेग येरझारी, बापुडे संसारी सदा असो. शेवटा पाववी नावेचे बैसणे, भुजाबळे कोणे कष्टी व्हावे. तुका म्हणे आता सकळांचे सार, करावा व्यापार तरी ऐसा. आता पोटापाण्याची चिंता करणे जरुरी नाही. संचितामध्ये जे अन्न असेल ते सुखाने खाऊ. आपली दृष्टी परमार्थात रममाण करावी. सामान्य गोष्टीचा, उपायांचा त्रास का बरे करून घ्यावा? प्रपंचातील कोणतीही गोष्ट शेवटी घेऊन जाता येत नाही. खोट्या भ्रममय गोष्टींच्या लाभासाठी आपल्या जीवाची शक्ती का बरे खर्च करावी? आपण कितीही चिंता केली तरी जन्म मृत्यू चक्र काही थांबणार नाही. आम्ही संसारातील अशा शाश्वत नाशवंत गोष्टीत गुरफटून दीन झालो आहोत. नावेमध्ये बसलो तर सहज पलीकडे जातो, तर मग हाताने पोहून जाण्याचे कष्ट का करायचे? तुकाराम महाराज म्हणतात, हरिनामाच्या नौकेत बसून भवसागर पार करावा. सर्व साधनाचे सार जे नाम त्यांचे देणे घेणे करावे.